आपण पाहत आहोत एस न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट साहेब आज प्रहार संघटनेनं शेतकऱ्याचा सात बारा कोरा करण्यासाठी सांगोलीमध्ये रस्ता रोको केला आहे त्याला तुम्ही पाठिंबा देत आहेत काय भावना आहे तुमच्या निश्चितपणे कोणतंही सरकार असेल तर त्याचा गावा हा महिला असतो जीवनभर कष्ट करून स्वतःचा संसार आणि त्यांच्या कुटुंबातल्या मुला मुलींना शिक्षण आणि त्याच्यानंतर त्यांचे लग्न करण्यासाठी शेतकरी काम वाढून फुटो होतो आजगाचा पोशिंदा आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर या सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा गोळा करणं आणि पूर्ण कर्जमाफी करण्यासाठी घोषणा केली होती लवकरात लवकर त्यासाठी या सरकारने उपाययोजना करून शेतकऱ्यांचा सातबारा हा पुरा करणं गरजेचं आहे त्याचबरोबर अतिवृष्टीमुळं या शेतकऱ्यांचं बरंचसं नुकसान झालेलं ज्या पिकासाठी कर्ज काढलं ते ती हातातून गेलेलं आहे एवढं तरी कारण समजून या माहितीच्या सरकारने निश्चितपणे शेतकऱ्यांचा सातबारा हा खूप करणं त्यांची नैतिक जबाबदारी समजून नोकरात लवकर करावी त्याचबरोबर प्रहार संघटनेच्या जे अध्यक्ष आहेत बच्चूभाऊ कडू यांनी आमच्या काही दिवसांपासून स्वतंत्र मंत्रिमंडळ त्यांच्या खात्याचा असावं दिव्यांगांचं त्यांना यश आलेलं आहे पण जी काही त्यांची मानधनाची मागणी आहे सहा हजाराची ती सरकारने विचारात घेऊन सकारात्मक निर्णय द्यावा इतरही काही दिव्यांगाच्या मागण्या आहेत चांगोला तालुक्यासारख्या या रा राज्यातल्या हजारो तालुक्यांमध्ये दिव्यांगाचं एक चांगलं बहन उभा राहावं आणि इतर ज्या काही त्यांच्या मागण्या आहेत त्या सरकारने लवकरात लवकर सकारात्मक विचार करून त्यांना त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी निर्णय घ्यावा यासाठी मी हार संघटना आणि सर्व दिव्यांग बांधवांच्या आणि भगिनींच्या भावना समजून शेतकरी कामगार पक्षाचा आमदार मी या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नाम्याने मी आपल्याला पाठिंबा देतो महाराष्ट्रातल्या शेतकरी संकटात असताना एक संकटमोचक म्हणून बचभाऊ कडू आज संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहेत त्यांचं आठ दिवसाचं आंदोलन असेल अन्न आंदोलन असेल आणि आज महाराष्ट्रभर चक्काजाम रास्ता रोखा आंदोलन असेल सरळ सा साध्या मागण्या शेतकऱ्याच्या उतारा कोरा करा दिव्यांगाला मासिक पेन्शन वेळेवर द्या सहा हजार रुपये मासिक पेन्शन द्या आणि त्याचबरोबर शेतकऱ्याच्या धान्याला हमी भाव द्या एवढ्या साध्या मागण्या घेऊन आज बच्चू महाराष्ट्रभर फिरत असताना आज शेतकऱ्याच्या जीवितेला जसा धोका आहे तसाच हे प्रश्न मांडणाऱ्यांच्या जीवित्याला सुद्धा धोका आहे आज शेतकरी संघटनेच्या नेत्यावर लातूरमध्ये जीवघ्याना हल्ला केला जातो एका पक्षप्रमुखाच्या उपस्थित हल्ला केला जातो एका कार्यक्रमाच्या उपस्थित आज असताना प्रवीण दादा यांच्यावरती हल्ला केला जातो मारहाण होते आणि आज म्हणूनच आज सर्वसामान्य जनतेचे प्रश्न घेऊन लढणाऱ्या या कार्यकर्त्यांना दीर्घायुष्य लाभले पाहिजे त्यांच्या पाठीमागात सर्वसामान्य जनतेने खंबीरपणे उभं राहिले पाहिजे कारण हे सरकार आहे हे सरकार सर्वसामान्यांचं नाही हे दंतक्यांचं सरकार आहे हे शेटची बडचींचं सरकार आहे आणि म्हणूनच आज बच्चूभाऊ कडू असेल प्रवीणदादा गायकवाड असेल शेतकरी संघटनेचे नेतृत्व असेल या सर्वांच्या मागास सर्वसामान्य जनतेने उभं राहणं आणि आपले प्रश्न सोडवून घेण्यासाठी यांच्याशिवाय दुसरा वाले नाही कारण आज तुम्ही बघितलं शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा विधानभवनात सुरू असताना आज आमचा शेत कृषी मंत्री हा रमी खेळण्यात किंवा पत्ते खेळण्यात सामील आहे दंग आहे आणि मग या शेतक या अशा कृषी मंत्र्याकडून आपल्याला काय न्याय मिळणार आहे आणि म्हणून आपले, आपले प्रश्न जर सोडवून घ्यायचे असतील तर आपण स्वतः लढलं पाहिजे रस्त्यावर उतरलं पाहिजे आपल्या मागण्या मान्य करून घेतल्या पाहिजे आणि बच्चू कडू असतील प्रवीणदादा गायकवाड असतील शेतकरी संघटना असेल यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहिले पाहिजे आणि म्हणूनच आज सांगोला तालुक्यातील हे दिव्यांग बांधव असतील शेतकरी असेल विविध संघटना असतील या रस्त्यावर उतरले आहेत आणि न्याय हक्कासाठी लढत आहेत एवढंच या ठिकाणी सांगतो जय शिजाऊ जय शिवराज आज संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी कष्टकरी दिव्यांगासाठी माननीय बजुभाऊ कडू यांनी महाराष्ट्रभर चकाजाम आंदोलन करण्याची घोषणा केली त्या अनुषंगाने आज आम्ही सांगल्या स्वरूप आणि चकाजाम करून संपणे झाला खरंतर प्रजीबाचं एक स्वप्न होतं की शेतकरी शेतमजूर कष्टकरी यांचं गुरु गरीबासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे यासाठी भाऊने पक्ष बाजूला ठेवला जात धर्म पक्ष झेंडा सगळं बाजूला ठेवला आणि शेतकरी म्हणून सगळेजण एक यामध्ये अशा आव्हान केल्यानंतर आज संपूर्ण महाराष्ट्रभर शेतकरी शेतमजूर मोठ्या प्रमाणात भाऊच्या पाठीशी उभा राहिलेला आहे आणि शासनाने त्वरित सात बारा कोरा करणं गरजेचं आहे भाऊनी आज चक्काज आंदोलन झाल्यानंतर दोन ऑक्टोबरला त्यात मोर्चा झाल्यावर न्याय असतात यासाठी मोठ्या प्रमाणात सांगोला तालुक्यातून आम्ही जास्तीत जास्त रोखं नेण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत तिथून आंदोलन पुढचं आंदोलन जे जे आंदोलन होतील ते वृत्त स्वरूपाची होती